त्यांची सुविद्य पत्नीला न्याय मिळाला, पण त्याच्यामध्ये राजकीय काही बोलण्यासारखं नाही आहे. फक्त हिंसाचाराबाबत त्यांचे नेते अजितदादा निर्णय घेतील. बाकी पोटगी ही जी मुलं आहेत त्याचं संगोपन, त्यांचं शिक्षण याच्यासाठी ते पैसे लागतात, त्याच्यासाठी देणं हे क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे कदाचित आश्चर्य वाटेल, पण मला या विषयावरती फार जास्त काही बोलायचं नाही. पण हिंसाचाराच्या बाबतीत फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा मागोवा घेत आम्ही पक्ष चालवतो असं त्या पक्षातनं नेहमी बोललं जातं. योग्य ते निर्णय दादा आता घेतील असं वाटतंय.
इकडे महिला हिंसाचार पाहायला गेलं, संतोष देशमुख हत्याकांड पाहायला गेलं तर काय कसं बघतात? मंत्रिमंडळात यांना राजीनामा मागत आहे आणि प्रताप सरनाईकांनी देखील सांगितले की भारताची संपूर्ण
नाही नाही, त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे भ्रष्टाचार केला तो त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या नावावर टाकला, एकनाथ शिंदेच्या, की हे तर मुख्यमंत्र्यांना सगळं माहीत असतं. अरे मुख्यमंत्र्याचा काय संबंध? म्हणजे हम तो डुबे सनम तुमको भी ले डुबेंगे अशातली भाषा झाली. आपण पाप केलं आहे, त्या पापाचं पापक्षालन आपण करायचं असतं, दुसऱ्याचं बाजूच्याला नसतं सांगायचं. हे मुद्दामून लोकांना घाणेरड्या पद्धतीने अडकवून त्यांना पण दम देऊन ठेवायचा, डोळे दाखवायचे, तुझं पण घे ना मी, हां काय पद्धत आहे. खरं तर प्रत्येक राज्याच्या घटनेला मुख्यमंत्रीच जबाबदार असतो, मुख्यमंत्रीच सामुदायिक नेता असतो, कलेक्टिव्ह लिडरशिप ही मुख्यमंत्र्याची असते. पण म्हणून एकनाथ शिंदेंवरती बोट ठेवणं हे बरोबर नव्हतं. हे म्हणजे मी जरी त्यांच्या विरोधातला असलो, एकनाथ शिंदेंच्या राजकीय आम्ही जरी विरोधक असलो तरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून काम करत होते. ते खाली धनंजय मुंडे कुठला भ्रष्टाचार करत होते त्याच्याकडे बघायला त्यांना वेळ नव्हता आणि ते बघणार पण नाही. हा राजकीय ही जी काही खेळी खेळत असतात ते स्वतःला खूप हुशार समजून, हे चुकीचं होतं. कशाला एकनाथ शिंदेंचं नाव घ्यायचं, काय कारणच काय? आणि त्यामुळे मी प्रताप सरनाईकांचं अभिनंदन केलं आहे की बरोबर त्यांनी पकडलं. आणि प्रताप सरनाईकांच्या हिमतीला दाद दिली पाहिजे. त्यांनी सांगितलं की नैतिकतेच्या याच्यावर त्यांनी राजीनामाच द्यायला पाहिजे. जे आम्ही म्हणत होतो ते सत्ताधारी पक्षातले एक आमदार म्हणजे कॅबिनेट मंत्री बोलून गेला, अजून काय पाहिजे? कदाचित गेला असेल एव्हाना फोन, ए गब्बास रे.
हे आहे आता.
म्हणजे आता बातम्या पण कुठल्या पाहिजे हे धनंजय मुंडे आणि एक कोण तो वाल्मिक कराडची गँग ठरवणार काय? म्हणजे दहशत किती पसरवण्याचा प्रयत्न आहे बघा. आणि मग त्याच्यातनं सांगायचं की नाही नाही ती माझ्या जातीला बदनाम करण्यासाठी, यांची जात, हे जात यांच्या नावानेच लिहिली, तर आम्ही त्या जातीचे असून पण आमच्या आमची काय ओळखत नाही मग जातीची.